महिला व बालकल्याण मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांचे सुपुत्र मृणाल हेब्बाळकर व भाऊ चन्नराज हट्टीहोळी यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांची भेट घेऊन आशीर्वाद घेतला. लोकसभेसाठी युवा नेतृत्व करणारे मृणाल यांचे तिकीट निश्चित झाले आहे, पण अधिकृत घोषित होणे इतकेच बाकी आहे. यामुळे वेळ वाया न घालवता हेब्बाळकर परिवार अगदी जोमाने जनतेच्या संपर्कात राहण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करत आहे. नुकताच दक्षिण मतक्षेत्रातील वडगाव परिसरामध्ये प्रमुख कार्यकर्त्यांसह नेत्यांची बैठक घेऊन निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी पूर्वभावी तयारी म्हणून सर्वच नेते कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये मार्गदर्शनपर बैठक पार पडली. यानंतर लागलीच हेब्बाळकर कुटुंबाने DCM DK Shivakumar यांची भेट घेऊन यशस्वी होण्यासाठी आशीर्वाद घेतलाय.